करंजी म्हटलं की वेळखाऊ प्रकार आणि त्यात जर एक जणच करंजी बनवणार असाल तर खूप वेळ जातो. तर त्यासाठी मी एक भन्नाट आयडिया घेऊन आले, ज्यामुळे एकाच वेळी चार करंज्या बनवून तयार होतात. त्याचबरोबर ही करंजी मी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तयार केलेली आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत न नक्की बघा. महाराष्ट्र बेंद्राला महाराष्ट्रात काही ठिकाणी ज्या घरी नवीन लग्न झालं आहे त्या घरी कर दिला जातो. म्हणजेच काय तर त्यांच्या घरी आषाढ तळला जात नाही, त्यासाठी हा कर दिला जातो. त्यामध्ये करंजी, गोड धपाटे, तिखट धपाटे, कापण्या असे वेगवेगळे तळलेले पदार्थ दिले जातात. आता बेंदूर जवळ आला आहे. जर कर द्यायचा असेल तर अशी वेगवेगळ्या डिझाईनची आणि एकटे असाल तरीही पटकन होणारी करंजी तुम्ही नक्की बनवून बघा. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला करंजीसाठी कणिक मळून घ्यायचं आहे. त्याकरता मी इथे दोन वाटी मैदा घेतलेला आहे. आता यामध्येच मी एक वाटी बारीक रवा घालून घेते. या रव्याला झिरो नंबर रवा किंवा चिरोटे रवा असंही म्हणतात. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि हे सर्व मी कोरडंच मिक्स करून घेणार आहे. सुरुवातीला याला आपल्याला कोरडंच असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करून झालं की यामध्ये आपण तेलाचं मोहन घालणार आहोत. त्याकरता मी इथे त्याच वाटीने पाव वाटी तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. आता हे कडकडीत तेलाचं मोहन आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तेल यामध्ये घालून घ्यायचं आहे. असं कडकडीत मोहन घातलं की आपल्या करंज्या एकदम खुसखुशीत होतात. आता याला सुरुवातीला आपल्याला चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे. तेल खूप गरम असतं, त्यामुळे हाताला चटका लागण्याची शक्यता असते. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला चमच्याने याने याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे थोडं कोमट झालं की याला आपल्याला हाताने छान असं चोळून घ्यायचं आहे. हे तेल आपल्याला सर्व पिठाला आणि रव्याला छान असं चोळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरीही चालेल, पण तूपही आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. सर्व पिठाला आणि रव्याला हे मी तेल छान असं चोळून घेतलेलं आहे. याचा एक छान मुटका होईपर्यंत आपल्याला याला चोळून घ्यायचं आहे. इथे याचा छान मुटका होत आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे हे तेल सर्व पिठाला छान असं लागलं गेलेलं आहे. आता यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी घालून थोडं सैलसर असं याचं मी पीठ मळून घेते. हे कणिक मळण्याकरता तुम्ही इथे पाण्याऐवजी दूध वापरला तरीही चालेल, पण करंजी जर जास्त दिवस ठेवणार असाल तर तुम्ही हे पाण्यानेच मळून घ्या. आता इथे मी थोडं थोडं पाणी घालून याचं थोडं सैलसर असं पीठ मळून घेते. सैलसर मळा याकरता सांगत आहे की यामध्ये जो आपण रवा घातलेला आहे तो फुलतो, त्याकरता आपल्याला हे थोडं सैलसर असं मळून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून याला सैलसर असं मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे.
आता हे आपलं कणिक छान असं मळून झालेलं आहे. आता यावरती तेल वगैरे काहीही लावायचं नाही. याला असंच झाकून एक थोडा वेळ करता हे कणिक भिजण्याकरता आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता हे मी झाकून बाजूला ठेवून देते आणि हे कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण करंजीसाठीचं सारण बनवूयात. त्याकरता गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता सर्वप्रथम यामध्ये मी दोन मोठे चमचे खसखस घालून घेते. ही खसखस आपल्याला मंद आचेवरती छान अशी हलकासा रंग बदलेपर्यंत किंवा हलका सुगंध येईपर्यंत परतून घ्यायची आहे. या सारणामध्ये खसखसीचा स्वाद अप्रतिम लागतो. लक्षात ठेवा, आपल्याला हे मंद गॅसवरतीच हलका रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा, साधारण मिनिटभरात खसखस आपली छान अशी परतून झालेली आहे. आता ही खसखस मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता याच कढईत मी सुकं खोबरंही परतून घेणार आहे. त्याकरता इथे मी दोन वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. ज्या वाटीनं आपण मैदा किंवा रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी इथे दोन वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. हे असं सतत हलवत मंद आचेवरती आपल्याला छान हलकं खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे असं सतत हलवत मंद गॅसवरती भाजून घ्या, म्हणजे ते करपणार नाही. असं खोबरं भाजून घेतलं की सारण जरी भरपूर दिवस राहिलं तरी त्याला खवट वास येत नाही. त्यामुळे आपल्याला खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे मी सतत एकसारखं हलवत मंद गॅसवरती हे खोबरं छान हलकं खरपूस असं भाजून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे भाजून घेतलेलं खोबरं मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि यालाही पूर्णपणे थंड करून घेते. आता आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. त्याकरता त्याच कढईमध्ये मी तीन चमचे तूप घालून घेते. नंतर यामध्ये जो आपण बारीक रवा घेतलेला आहे तो रवा मी इथे घालून घेते. आपल्याला इथे बारीक रवाच घ्यायचा आहे. याला झिरो नंबर रवा किंवा चिरोटे रवा असंही म्हणतात. आता हा सर्व रवा मी यामध्ये घालून घेते. वाटीने म्हणाल तर मी इथे दीड वाटी रवा घेतलेला आहे. आता हा रवाही आपल्याला सतत हलवत मंद गॅसवरती चांगला रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा व्यवस्थित भाजला गेला नाही तर तो खाताना कचकच लागतो. रवा असा खमंग भाजला तर करंजीही खायला छान लागतात. इथे मी याला मंद गॅसवरती सतत हलवत दहा मिनटं चांगलं रंग बदलेपर्यंत आणि याला छान सुवास येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता इथे आपला रवा छान असा भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हा रवाही पूर्णपणे थंड करून घेते. रवा आणि खोबरं पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण सारण बनवायला घेऊ. आता आपलं हे रवा, खोबरं, खसखस पूर्णपणे थंड झालेलं आहे. याला मी एकत्रित करून घेतलेलं आहे. आता यातील खोबरं कुरकुरीत होतं, त्यामुळे याला मी हातानेच थोडं बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही याला मिक्सरला थोडं फिरवून घेतला तरीही चालेल. आता यामध्ये थोडी वेलची पूड, थोडी सुंठ पावडर आणि थोडं जायफळ असं किसून घालू. असं जायफळ किसून घातलं की या सारणाला खूप छान चव येते आणि आपली करंजी एकदम चविष्ट लागतात.
तुम्ही इथे जायफळचं पूड वापरला तरीही चालेल, पण असं जायफळ किसून घातला तर याला खूप छान स्वाद येतो. आता यामध्ये मी दोन वाटी पिठी साखर घालून घेते. याच वाटीने मी सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. आता याच वाटीने मी दोन वाटी पिठी साखर घालून घेते. त्याचबरोबर थोडं मीठही घातलेलं आहे, तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. आता हे सर्व आपण छान एकजीव करून घेऊयात. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर थोडी यामध्ये जास्त पिठी साखर घातला तरीही चालेल. हे छान मिक्स करून घेते. बघा, पिठी साखर घातल्यानंतर सारणाचा रंग छान आलेला आहे. आता हे सारण बनवून तयार झालं आहे. हे सारण जरी तुम्ही महिनाभर ठेवलात तरी अजिबात खराब होणार नाही, कारण खोबरं चांगलं खरपूस भाजून घेतलं आहे, त्याचबरोबर रवाही चांगला भाजून घेतलेला आहे, त्यामुळे हा महिनाभर राहिला तरी खराब होणार नाही आणि खवटही वास येणार नाही. आता आपलं सारणही तयार आहे आणि आपली करंजीची कणिकही तयार आहे. आता आपण करंजी बनवायला घेऊयात. इथे आपलं पीठही छान भिजलं गेलेलं आहे, रवा यामध्ये छान फुललेला आहे. आता याला आपल्याला परत एक पाच मिनटं असं मळून घ्यायचं आहे. रवा छान फुललेला आहे तरीसुद्धा हे मऊसूत आहे, कारण हे आपण थोडं सैलसर असं भिजवून घेतलेलं होतं. आता यामध्ये मी थोडं तेल घालून घेते आणि याला छान असं पाच मिनटं मळून घेते. सुरुवातीला तेल घालून न मळता असं भिजून झाल्यानंतरच यावरती तेल घालायचं आहे आणि याला पाच मिनटं छान असं मळून घ्यायचं आहे. इथे मी याला पाच मिनटं छान असं मळून घेतलेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे न करता आपण चपातीसाठी गोळा घेतो त्यापेक्षा थोडा मोठा गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे, कारण इथे आपण एकाच वेळी चार करंज्या बनवणार आहोत. आता याच पद्धतीने मी सर्व गोळे करून घेते. आता इथे आपल्याला एक गोळा लाटायचा आहे, त्याकरता बाकीचे राहिलेले सर्व गोळे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत, नाहीतर यावरून सुकतात. आता यातील एक गोळा आपल्याला मैद्यात घोळवून घ्यायचा आहे आणि हा लाटून घ्यायचा आहे. आपण चपाती लाटतो त्यापेक्षा थोडी मोठी किंवा शक्य होईल तितकं मोठं याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे, किंवा याला तुम्ही पोळपाटवर लाटत असाल तर पोळपाट भरून असं लाटून घेतला तरीही चालेल. आता हे मी पोळपाटभर असं लाटून घेतलेलं आहे. तुम्हाला शक्य होईल तितकं याला मोठं लाटून घ्यायचं आहे. इथे आपण एकाच वेळी चार करंज्या बनवणार आहोत, त्याकरता मी इथे कडेचं थोडं अंतर सोडून एक मोठा चमचा सारण असं अमोरासमोर घालून घेत आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे समोरासमोर एक एक मोठा चमचा आपल्याला इथे सारण या पद्धतीने घालून घ्यायचं आहे. आता इथे मी चारी बाजूला छान असं चमचा भरून सारण घालून घेतलेलं आहे. आता हे सारण जर खूप पसरले असं वाटत असेल तर याला थोडंसं एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला फोल्ड करायला बरं पडेल. आता या पद्धतीने मी हे सारण थोडं एकत्र करून घेते. हे असं एकत्र करून झालं की बाहेरील बाजू उचलून आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायची आहे आणि ही करंजी आपल्याला व्यवस्थित अशी बंद करून घ्यायची आहे आणि याला छान असं दाबून घ्यायचं आहे. हे जर चिटकत नसेल तर याच्या कडांना तुम्ही दूध किंवा पाणी लावून हे छान चिटकून घेऊ शकता. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व करंज्या आपल्याला बंद करून घ्यायचे आहेत.
सर्व करंज्या फोल्ड करून झाल्यानंतर याला व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून ही करंजी आपल्या तेलामध्ये सुटणार नाही आणि आपलं तेल खराब होणार नाही. आता या पद्धतीने मी सर्व करंजी फोल्ड करून याला व्यवस्थित असं दाबून घेते. तुम्ही बघू शकता एकाच वेळी आपल्या चार करंज्या बनवून तयार होतात. त्यामुळे तुम्ही जर एकट्याच करंज्या बनवणार असाल तर काहीच आता यापुढे अडचण नाही. आता इथे मी चारही करंज्या व्यवस्थित अशा फोल्ड करून दाबून घेतलेल्या आहेत. आता इथे आपल्याला घरातली एखादी वाटी किंवा डबा घेऊन ही करंजी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायची आहे. इथे तुम्ही चिरणीनेही हे कापून घेऊ शकता, पण इथे नेहमीपेक्षा थोडी वेगळी डिझाईन दाखवणार आहे, त्याकरता मी अशी कट करून घेतलेली आहे. आता या डब्याने हे मी छान असं कट करून घेणार आहे. सुरुवातीला थोडा अंदाज घ्यायचा आहे की हा डबा आपल्या करंजीवरती व्यवस्थित बसला आहे का, आणि नंतर याला प्रेस करून असं छान कट करून घ्यायचं आहे. हे छान कट करून झाल्यानंतर उरलेलं सर्व कणिक आपल्याला बाजूने काढून घ्यायचं आहे. आता हे उरलेलं कणिक परत गोळा करून याची आपण परत करंजी करून घेऊ शकतो. आता या सगळ्या करंज्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता एक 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 डिझाईन मी दाखवते. आता पहिली डिझाईन आपण बघणार आहोत, त्याकरता मी इथे काटा चमचा घेतलेला आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याला कडेनं असं थोडं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे याची एक छान अशी डिझाईन तयार होते. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे काटा चमच्याने याला प्रेस करून घ्यायचं आहे. ही आपली पहिली डिझाईन तयार झालेली आहे. किती छान दिसत आहे तुम्ही बघू शकता. आपली पहिली डिझाईन बनून तयार आहे. आता हे मी बाजूला ठेवते. आता आपण दुसरी डिझाईन बनवायला घेऊयात. त्याकरता पहिल्याप्रमाणेच काट्या चमच्याने आपल्याला याला डिझाईन करून घ्यायचं आहे. काट्या चमच्याने ही डिझाईन करून घेतल्यानंतर त्याच चमच्याच्या मागील बाजूने याच्या पाकळ्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. थोडं थोडं अंतर सोडून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याला थोड्या वरच्या साईडला ढकलायचं आहे, म्हणजे याच्या सुंदर पाकळ्या तयार होतात. तुम्ही बघू शकता थोड्या वेगळ्या डिझाईनची इथे आपली करंजी तयार झालेली आहे. किती सुंदर पाकळ्या पडलेल्या आहेत तुम्ही बघू शकता. आता आपली ही ही करंजी तयार झाली आहे. आता आपण तिसरी डिझाईन बघूया. त्यासाठी मगाशी आपण जशा पाकळ्या बनवल्या होत्या त्याप्रमाणे पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आता याला आपल्याला पानाचा आकार द्यायचा आहे. त्याकरता याला असं थोडं पुढे ओढून घ्यायचं आहे आणि याला प्रेस करायचं आहे, म्हणजे याला पानाचा आकार येईल. अगदी सोपी डिझाईन आहे, अगदी कुणीही करू शकेल इतकी ही सोपी डिझाईन आहे. किती सुंदर डिझाईन तयार होत आहे तुम्ही बघू शकता. मस्त असा पानांचा आकार तयार झालेला आहे. आता ही ही आपली पानांची डिझाईन असलेली करंजी तयार झालेली आहे. किती सुबक दिसत आहे तुम्ही बघू शकता. आता आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. आता या करंज्या आपण तळून घेऊया. त्याकरता गॅसवरती मी आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल आपल्याला मध्यम असं गरम करून घ्यायचं आहे. इथे मी तेल मध्यम असं गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी करंज्या सोडून घेते. कढईत किती करंज्या बसतील तेवढ्याच करंज्या यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत आणि याला मध्य मध्यम आचेवरती आलटून पालटून दोन्ही बाजूने छान असं तळून घ्यायचं आहे.
तेल मध्यमच गरम असावं. तेल जर जास्त गरम असेल तर या करंज्यांचा वरच्या आवरणाचा रंग लगेच बदलतो आणि या आतून व्यवस्थित अशा तळल्या जात नाहीत. त्यामुळे आपल्याला मध्यम आचेवरतीच या करंज्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. इथे मी या करंज्या छान अशा तळून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता या करंज्या जर तुम्हाला जास्त खुसखुशीत हव्या असतील तर याच्यापेक्षा अजून थोडा डार्क करून घेतला तरीही चालेल, पण आम्हाला करंज्या मऊ आवडतात त्यामुळे मी याला हलक्या रंगावरच तळून घेतलेला आहे. आता याच पद्धतीने मी सर्व करंज्या तळून घेणार आहे. इथे आपल्याला सर्व करंज्या एकाच वेळी करून नंतर तळून घ्यायच्या नाही, तर थोड्या थोड्या करंज्या करून घ्यायच्या आहेत आणि थोड्या थोड्या तळून घ्यायच्या आहेत. जर एकाच वेळी सर्व करंज्या करून ठेवलात तर त्याचे वरचं आवरण सुकतं, त्यामुळे थोड्या थोड्या करायच्या आहेत आणि थोड्या थोड्या तळून घ्यायच्या आहेत. इथे मी याच पद्धतीने सर्व करंज्या तळून घेतलेल्या आहेत. किती सुंदर आपल्या करंज्या झालेल्या आहेत तुम्ही बघू शकता. एकाच वेळी चार करंज्या बनवून होतात, त्यामुळे या करंज्या पटकनही बनतात. अशी ही करंजी करण्याची ट्रिक कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, तसंच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसंच तुम्ही टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा.